लोहा के विक्की गार्डन में मेरी प्यारी बहन स्नेह सम्मेलन बड़े उत्साह और जोश के साथ आयोजित किया गया। इस कार्यक्रम का आयोजन प्रणीता ताई चिखलीकर द्वारा किया गया था। सम्मेलन में विधान परिषद के नेता प्रवीण दरेकर, महिला मोर्चा की प्रदेश अध्यक्ष चित्रा ताई वाघ, पूर्व सांसद प्रतापराव पाटिल चिखलीकर, पार्टी प्रवक्ता गणेश हाके, ग्रामीण जिला अध्यक्ष एडवोकेट किशोर देशमुख, पूर्व महानगर अध्यक्ष प्रवीण साले, बालू खोमड़े और लोहा विधानसभा प्रमुख प्रवीण पाटिल चिखलीकर सहित कई प्रमुख हस्तियां उपस्थित थीं। महिलाओं की भारी भीड़ ने इस कार्यक्रम को अद्वितीय बना दिया। चित्रा वाघ ने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा महिलाओं के लिए चलाई गई योजनाओं पर चर्चा की और मेरी प्यारी बहन योजना के महत्व को विस्तार से बताया। उन्होंने उपस्थित महिलाओं से आग्रह किया कि वे विरोधियों द्वारा फैलाई गई अफवाहों का शिकार ना बने। पूर्व सांसद प्रतापराव पाटिल चिखलीकर ने भरोसा जताया कि बहनों के सहयोग से वे विधानसभा चुनाव में विजयी होंगे। कार्यक्रम के अंत में चित्रा वाघ ने प्रणीता ताई चिखलीकर के नेतृत्व और उनकी कड़ी मेहनत की प्रशंसा की।
आपला देवाभाऊ आपल्यासाठी खूप काम करतोय, तो आपला लाडका भाऊ आहे, आपण त्याच्या लाडक्या बहिणी आहोत. पण आपल्या लाडक्या भावाबरोबर काही दोडके भाऊ सुद्धा या राज्यामध्ये, काही सावत्र भाऊ या राज्यामध्ये. हे सावत्र भाऊ, हे दोडके भाऊ म्हणजे कोण? हे काँग्रेसवाले, हे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेवाले, हे पवार साहेबाच्या राष्ट्रवादीवाले, हे चालले कोर्टात. काय म्हणतात? म्हणतात या बहिणींच्या योजना बंद करा, या बहिणींना पैसे देऊ नका. बंद करायची का ग योजना? बंद करायची का? जरा जोरात बोलाल, बंद करायची का योजना? आणि म्हणून या आपल्या दोडक्या आणि सावत्र भावांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहू नका, हे सांगायला मी मुंबईहून आली आहे मैत्रिणींनो, लक्षात ठेवा.
दुर्दैवानं माझा पराभव झाला. या राज्याचे नेते, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि सांगितलं की प्रतापराव, आता लोहा आणि कंधार विधानसभेची निवडणूक तुम्हाला लढायची आहे, तुम्ही पुढे जा, निवडणूक लढा, तुम्ही लोहा कंधारमधनं जिंकून या आणि बाकीचं माझ्यावर सोडा. हा संदेश देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला दिला. दुर्दैवानं लोकसभेचे खासदार वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालं. लोकसभेची जागा रिकामी झाली.
आणि लोकसभेची जागा निकामी झाल्याच्या नंतर पोटनिवडणुकीचं वारं सगळ्या जिल्ह्यामध्ये एक चर्चा सुरू झाली की आता नांदेडला जर पोटनिवडणूक लागली तर ती पोटनिवडणूक प्रताप पाटील चिखलीकरांना लढली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका नांदेड लोकसभा मतदारसंघातली मंडळी घेतली आहे. माझी परवा दरेकर साहेबांच्या साक्षीनं देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट झाली आणि मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचारलं की आता लोकसभा लढायची का विधानसभा लढायची? मी अतिशय नम्र मनानं सांगितलं की आपण आदेश द्या, तो आदेश मला मान्य राहील, पण एकदा कंधार आणि लोहामध्ये संधी मला मिळाली पाहिजे अशी अपेक्षा त्या ठिकाणी. मला खात्री आहे कोण काय म्हणते याच्याकडे मी फार लक्ष देत नाही. या मतदारसंघातला मतदार अतिशय चाणाक्ष.